नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Education Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी स्कॉलरशिपसाठी असणारा अतिशय महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत. इयत्ता आठवी विषय गणित घातांक व घनमूळ हे प्रकरण तुम्हाला आठवी पाठ्यपुस्तकात सुद्धा आहे, त्याचबरोबर स्कॉलरशिपसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. त्यातील पहा उपघटक आहे घातांकांचे नियम. आता घातांकांचे नियम आपल्याला जर माहिती असतील तर त्याच्यावरील विचारलेली उदाहरणे आपल्याला पटकन सोडवता येतात. तर आपण एक एक करून घातांकांचे नियम अभ्यासूया. पहा, या ठिकाणी पहिला नियम घेतलेला आहे मी आणि दुसरा नियम. आता पहिला नियम काय आहे? ए चा यमवा घात गुणिले ए चा एनवा घात बरोबर. जर असं दिलं असेल, गुणाकार दिला असेल तर काय करायचं? ए चा यम अधिक एन म्हणजे काय करायचं, तर हा जो पाया आहे तो आहे असाच लिहायचा आणि जे घातांक असतात त्यांची काय करायची तर बेरीज करायची. पहा, या ठिकाणी हे उदाहरण घेतलेलं आहे मी, तीनचा पाचवा घात गुणिले तीनचा दुसरा घात. आता या ठिकाणी पहा काय करायचं आहे, तीन पाया आहे असा घ्यायचा, त्यानंतर काय करायचं, पाच अधिक दोन. जर एवढं लक्षात ठेवायचं की जर गुणाकार असेल तर बेरीज करायची आणि जर भागाकार असेल तर काय करायचंय, वजाबाकी करायची. तुम्हाला जर घातांकांचा नियम जर लक्षात राहिला असेल तर त्याच्यावरील उदाहरणे पटकन सोडवता येतात. आता पहा या ठिकाणी काय केलं मी, पाया आहे असा घेतला बरोबर, आणि घातांकांची काय केली तर बेरीज केली. आता या ठिकाणी तीन चा पाच अधिक दोन किती येणार आहे तर सात, पाच अधिक दोन सात, तीन चा सातवा घात, हे झालं उत्तर. म्हणजे अशा प्रकारे हे सोडवू शकतो. आता या ठिकाणी पहा, ए चा यमवा घात भागिले ए चा एनवा घात बरोबर ए यम वजा एन. जर भागाकार आहे या ठिकाणी म्हणजे काय करायची तर वजाबाकी करायची. आता उदाहरण घेतलेलं आहे पहा या ठिकाणी, तीनचा सातवा घात भागिले तीनचा नववा घात. आता या ठिकाणी काय करायचं आहे तर वजाबाकी करायची. पहा तीन सात वजा नऊ बरोबर. आता सात वजा नऊ करायचंय, लहान संख्येतून मोठी संख्या वजा करायची. अशा वेळेला आपण काय करतो तर मोठ्या संख्येचं चिन्ह देतो. पहा या ठिकाणी तीनचा सात वजा नऊ उरले किती तर वजा दोन. मोठ्या वजाबाकी केली आणि मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं, नऊचं चिन्ह द्यायचंय आपल्याला या ठिकाणी, म्हणजे वजा दोन हे उत्तर आलेलं आहे.
पहा या ठिकाणी काय केलं, हे दोन नियम तर अतिशय सोपे आहेत. काय फक्त लक्षात काय ठेवायचं, जर गुणाकार असेल तर काय करायचे, बेरीज करायचे आणि जर भागाकार असेल तर या ठिकाणी काय करायचं, वजाबाकी करायची. पहा या ठिकाणी तिसरा नियम घेतलेला आहे. तिसरा नियम काय आहे पहा, कंसात ए गुणिले बी कंस पूर्ण कंसाचा यमवा घात. आता पहा या ठिकाणी काय करायचं आहे, कंसात ए गुणिले बी कंसाचा यमवा घात बरोबर ए चा यमवा घात गुणिले बी चा यमवा घात. जर या ठिकाणी उदाहरण घ्यायचं झालं तर पहा या ठिकाणी उदाहरण घेतलेलं आहे, कंसात पाच गुणिले सात कंसाचा वर्ग. आता हे सोडवायचं कसं, या नियमाप्रमाणे सोडवायचं. आता काय करायचं, पाच चा वर्ग गुणिले या ठिकाणी काय केले, बी चा यमवा घात म्हणजे पुन्हा काय करायचं तर सातचा वर्ग. आलं लक्षात? म्हणजे काय केलं पहा या ठिकाणी ए गुणिले बी कंसाचा यमवा घात आहे तर काय केलं या ठिकाणी ए चा यमवा घात गुणिले बी चा यमवा घात. अशा पद्धतीनेच आपण हे उदाहरण सुद्धा सोडवलं. पाच गुणिले सात चा पाच गुणिले सात कंसाचा वर्ग बरोबर काय करायचं, पाचचा वर्ग गुणिले सातचा वर्ग. झालं, एवढं सोडवायचं आहे. आता या ठिकाणी पहा चौथा नियम काय आहे, ए चा शून्यवा घात बरोबर एक. जर आता उदाहरण तुम्हाला दिलं, पाचचा शून्यवा घात जर असेल तर काय करायचं, नेहमी एक असं मांडायचं. काय करायचं, कोणती तुम्हाला सातचा शून्यवा घात असू दे, आठचा असू दे किंवा दहाचा बाराचा शून्यवा घात असू दे, असं दिलं तर काय करायचं, नेहमी एक ही संख्या मांडून घ्यायची, तुमचं उत्तर चुकणार नाही. पहा अशा प्रकारे आपला पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा नियम झालेला आहे. पहा या ठिकाणी पाचवा नियम आहे, ए चा वजा यमवा घात बरोबर काय आहे, एक छेद ए चा यमवा घात. या ठिकाणी काय केलं, गुणाकार व्यस्त केलेला आहे, त्यामुळं एक छेद ए चा यमवा घात आलेला आहे. आता उदाहरण दिलेलं आहे बघा, पाचचा वजा तिसरा घात. तर आता पहा काय करायचं आहे, पाच, आता हे कसं सोडवायचं पहा, पाचचा किती कितवा घात आहे तर पाचचा वजा तिसरा घात तर बरोबर एक छेद पाचचा तिसरा घात. या ठिकाणी काय केलं, गुणाकार व्यस्त, अंशस्थानी काय गेलं, एक घेतलं, त्यामुळे वजा चिन्ह काय झालं, गेलेलं आहे. आता मग या ठिकाणी बरोबर आपलं उत्तर काय आलं, पाचचा वजा तिसरा घात बरोबर. हे सोडवलं कसं, छेदस्थानी काय करायचं, एक घ्यायचं, एक छेद पाचचा तिसरा घात. गुणाकार व्यस्त केल्यामुळं काय झालं, वजा चिन्ह गेलेलं आहे. पहा या ठिकाणी हे अशा प्रकारे उदाहरण सोडवायचं आहे. आता पुढचं उदाहरण पहा, सहा नंबरचा नियम पहा. सहा नंबरचा नियम काय आहे, कंसात ए चा यमवा घात आणि कंसाचा एनवा घात असं आहे हे उदाहरण.
बरोबर ए यम गुणिले एन. इथं चिन्ह नाही म्हणजे कोणतं चिन्ह, म्हणजे कोणती क्रिया करायची आहे तर गुणाकार क्रिया करायची. चिन्ह नसेल कोणतं तर क्रिया कोणती असते, गुणाकार असते. म्हणजे ए चा यम गुणिले एन वा घात. या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे पहा, तीनचा चौथा घात कंसाचा पाचवा घात. तर आता काय करायचं पहा, तीन घ्यायचं. आता या ठिकाणी काय करायचं, कोणती क्रिया आहे, गुणाकार. मग या ठिकाणी काय येणार, तीन चार गुणिले पाच बरोबर तीन चारा पंचे वीस, म्हणजे तीनचा विसावा घात हे उत्तर येणार आहे. तीनचा विसावा घात. पहा आपले एकूण सहा नियम झालेले आहेत. नियम सातवा, कंसात ए छेद बी कंसाचा यमवा घात. आता हे सोडवायचं आहे कसं पहा, ए चा यमवा घात छेद बी चा यमवा घात. हे उदाहरण पहा, कंसात पाच छेद सात कंसाचा तिसरा घात. आता हे सोडवायचं कसं, हा नियम लक्षात ठेवायचा, याप्रमाणे फक्त सोडवत जायचंय. आता काय करायचं पहा, पाचचा तिसरा घात छेद बी म्हणजे काय तर सात, बरोबर, सातचा तिसरा घात झालं. हे आलं उत्तर. फक्त तुम्हाला हे नियम जर माहिती असतील किंवा हा एक नियम असेल आणि ह्याच्या पुढं काय करायचं आहे, कोणती प्रोसेस किंवा कोणती क्रिया करायची आहे हे जर तुमच्या लक्षात असेल तर तुम्हाला कोणतंही उदाहरण दिलं तर पटकन सोडवता येईल. हे झालं याचं उदाहरण. आता हा पहा नियम, नियम क्रमांक आठवा, कंसात ए छेद बी कंसाचा वजा यमवा घात. आता हे सोडवलंय कसं पहा, तर कंसात बी छेद ए कंसाचा यमवा घात. आता या ठिकाणी तुमच्या लक्षात आला असेल पहा, गुणाकार व्यस्त केलेला आहे. आता उदाहरण पाहूया त्याच्यावरचं. कंसात पाच छेद सात कंसाचा वजा तिसरा घात. तर आता हे सोडवायचंय कसं, तर सात छेद पाच, इथं पाच छेद सात आहे बरोबर, याचा मी गुणाकार व्यस्त घेतला सात छेद पाच, ह्याच्या फक्त उलट करायचं, सात छेद पाच कंसाचा तिसरा घात. आलं लक्षात? म्हणजे हे वजाबाकीचं गुणाकार व्यस्त केल्यामुळं काय झालं तर वजा चिन्ह गेलं. म्हणजे या ठिकाणी काय केलं, पाच छेद सात आहे तर या ठिकाणी कंसात सात छेद पाच कंसाचा तिसरा घात, वजा चिन्ह द्यायचं नाही गुणाकार व्यस्त केल्यामुळं. लक्षात आलं? इथं काही नियम असे आहेत की त्याला गुणाकार व्यस्त करावा लागतोय. एकूण आपले आठ घातांकाचे नियम झालेले आहेत. पहिल्या नियमापासून ते आठव्या नियमापर्यंत तुम्हाला नियम आणि त्याचे उदाहरण स्पष्टीकरणासह सांगितलेलं आहे. पहा, या ठिकाणी आपण इयत्ता आठवी विषय गणित मधलं प्रकरण नंबर तीन घातांक व घनमूळ हे तुम्हाला पाठ्यपुस्तकात सुद्धा प्रकरण आहे, त्याचबरोबर स्कॉलरशिप एक्झामसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. घातांकांचे नियम आपण अभ्यासलेले आहेत. एकूण आठ नियम आहेत. ते आठ नियम त्याचबरोबर त्यावरील उदाहरणे सुद्धा स्पष्टीकरणासह पाहिलेली आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगावा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.